खाली
2 मिनिटं.
आज 2 फेब्रुवारी सगळ्यांच्या आठवणीत आहे. समर्थ सद्गुरू
मी तर वाटत का बसली बाळा?
कोंडिराम बढे महाराज बाबा आपल्यांचे सगळ्यांचे सद्गुरू, त्यांचा आज वाढदिवस. 2 फेब्रुवारीला आपण चंदननगरला नेहमी त्यांचा वाढदिवस साजरा करायचो. तीच कल्पना बाबा गेल्याच्या नंतर बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठला ना कुठला कार्यक्रम आपण चालू ठेवायला पाहिजे होता त्या आठवण, पण ती कल्पना कोणाला आली नाही, आपण तो केलाही नाही. परंतु आज जुनोनीच्या मठावर
आताच जस्ट पहाटे निघालो असं
भरतने विषय घेतला की आज बाबांचा वाढदिवस आहे, म्हणून बाबांना आपण शुभेच्छा तर देऊ शकत नाही, कारण ते आपले सद्गुरू होते, ते आज देहाने आपल्या ते नाही, पण त्यांना आपण सर्वजण कोटी कोटी प्रणाम तरी निश्चित प्रकारे करू शकतो. ज्या बाबांनी तुम्हाला आणि आपल्याला सगळ्यांना सुरुवातीपासून तर शेवटच्या श्वासापर्यंत जे जे भक्तीच्या रूपानं भले काही बी आपल्या सद्भक्तांच्या नामधारकांच्या ज्या काही कल्पना असतील, कुठलीही कल्पना आपण बाबांच्याकडे घेऊन गेलो तरी कधी आपण नर्वस झालो नाही. अनेक विषय प्रत्येकाच्या मनामध्ये होते, अनेक अडीअडचणी प्रत्येकाला होत्या. कोणाला मूल होत नव्हतं तरी बाबांनी आशीर्वाद द्यायचा, नारळ ओटीमध्ये टाकायचा. कोणाला प्यायला पाणी नसलं तर बोर म्हणलं मागायचं तर बाबांनी जमिनीतून पाणी सुद्धा उपलब्ध करून दिले. कोणाच्या मुला मुलीचे लग्न जमत नसली तोही आशीर्वाद बाबांच्या मुखातून प्रत्येकाला मिळाला आणि प्रत्येकाने त्याचा आपण सर्वांनी लाभ घेतला. आणि हे सगळं करीत असताना 2018ला बाबांनी आपली या लोकांची यात्रा संपवली आणि परलोकामध्ये जरी गेले असले, देहाने जरी गेले असले तरी त्या शक्तिरूपाने आजही तुमच्या आमच्या बरोबर आहेत. आणि बऱ्याचशा लोकांना बाबांचा दृष्टांत सुद्धा होतो. बाबा स्वप्नात येऊन सांगतात काय त्यांना सांगायचे ते. असे असणारी महान विभूती तुमचे आमच्या सगळ्यांचे सद्गुरू बाबा, आज त्यांचा वाढदिवस 2 फेब्रुवारी, म्हणून मी आपण सर्वांच्या वतीनं बाबांना कोटी कोटी प्रणाम करतो.
राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम खोले महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ दत्तात्रय बडे महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त.